नमस्कार शेतकरी बंधूंनो, VIP farming या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपला आजचा जो विषय आहे तो हळदीला दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे याबद्दल आहे. आणि मित्र हो, मराठवाड्यामध्ये जवळपास सर्व ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे आणि नुकते 2च दिवस झाले मित्र हो, अमावस्या सुद्धा झालेली आहे. तर मित्र हो, आपल्याला अमावस्येच्या दिवशी एक महत्त्वाची फवारणी घ्यायची होती, पण कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतामध्ये जाताच आलं नाही. त्यामुळे काय आहे मित्र हो, 1-2 दिवस लेट जरी घेतलं तर आपल्याला जवळपास किडींचे 2 पिढ्या एकाच फवारणीमध्ये मारता येतात. तर मित्र हो, यामुळे काय फवारणी हे अतिशय महत्त्वाचे आहे. या फवारणीमध्ये आपल्याला कीटकनाशक आणि ज्या शेतकऱ्यांची हळद पिवळीसर पडत असेल त्यासाठी आपल्याला एक मायक्रोन्यूट्रिएंट आणि एक बुरशीनाशक घेऊन फवारणी करायची आहे. त्याच ठिकाणी शेतकरी बंधूंनो, बऱ्याचशा शेतकऱ्याच्या हळदी ज्या आहेत ते कुठं कुठं करपत आहेत, डब्बे डब्यात करपत आहेत. याच्या मागचंही कारण मी सांगतो, सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तर आपला जो हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलचं जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा. मित्रो, सर्वप्रथम ही जी हळद दिसते आहे ही हळद जवळपास आता ही नंतरची लागवड आहे, म्हणजे या हळदीला जवळपास आता बघा 45 ते 50 दिवसच पूर्ण झालेले आहेत. तर बघू शकता या हळदीला आपण मागच्या वेळेस जी ड्रिचिंग सांगितली होती हुमणी अळीसाठी ती केली, त्यामुळे यामधील जेवढे हुमणे आहेत ते मरून गेल्या. आता आपल्याला काय करायचं आहे की फवारणी थ्रू जे पोंग्यामध्ये वगैरे अळी असते, त्यानंतर आपल्याला एका समान लाईनीमध्ये टिपके दिसत असतात यासाठी, त्यानंतर जे करपा पडत आहे, आता तसं बघायला गेलं तर मित्र सुरुवातीला कोणत्याच प्रकारचा करपा पडत नसतो. तो जो असतो तो मायक्रोन्यूट्रिएंट किंवा एखादं फेरस झिंक अशा प्रकारची डिफिशियन्सी असते. त्या पानामधलं पूर्णपणे हरिद्रव्य गायब झाल्यावर उन्हाचा जेव्हा चटका बसतो तेव्हा एका नाही हे पान असं करपल्यासारखं दिसते. त्यामुळे कोणताही शेतकरी घाबरून न जाता हे करपा नाही आहे हे मात्र लक्षात घ्या आणि त्यावर उपाययोजना अतिशय सोपी आहे ते मी सांगतो. तर मित्र सर्वप्रथम बघूया की हळदीला दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे. हळदीचं सगळ्यात आवडीचं कोणतं अन्न असेल खायचं जर असेल तर ते फेरस आणि झिंक असते. आपल्याला काय करायचं आहे मित्रो, या फवारणीमधून फेरस 12% एड्डा फॉर्म्युलेशन आणि झिंक 12% एड्डा फॉर्म्युलेशन घ्यायचं आहे. यामुळे काय मित्रो, याच्यावर हिरवीगार कळा येते, एकदम असं तुम्हाला अतिशय चांगलं असं लांब पान फेकलेलं दिसते आणि याची रुंदी सुद्धा वाढते मित्रो. त्यामुळे काय करायचं आपल्याला, हे दोन एड्डा फॉर्म्युलेशन मधले 12% झिंक आणि फेरस हे 25-25 ग्राम प्रति 15 लिटर टाकीसाठी घ्यायचं आहे मित्रो. आणि त्यासोबतच आता काय बऱ्याच ठिकाणी अमावस्या झालेली आहे असं बी, तर बऱ्याच ठिकाणी आळी सुद्धा दिसत आहे मित्रो. जसं आता हे पोंगा आहे समजा, या पोंग्यामध्ये पाहिल्यानंतर कुठेतरी असं डंक मारलेलं दिसत आहे तुम्हाला आणि तो जो पत्ता निघतो तो एका लाईनीत असं छिद्र झालेलं दिसत आहे. अशा प्रकारचं होत असेल तुम्हाला, किंवा याच्यामध्ये जर बघितले असेल तर एखादी मोठी आळी असते त्याच्यामध्ये ती घाण विष्ठा सुद्धा सोडत असते. अशा प्रकारची आळी दिसली तर लगेच्या लगे क्विनॉलफॉस 25% तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही अलिका नाहीतर अनोलिक किंवा टॅग इक्का नावाचे असे 4-5 एकच घटक येतात, थायमिथोक्झाम प्लस लॅमडा, ह्याच्यापैकी तुम्हाला एक कोणतं बी एक औषध तुम्ही घेऊ शकता. ते जवळपास 15 ते 20 ml तुम्ही पंपाला वापरू शकता. आणि त्यासोबतच तुम्हाला एक स्टिकर घ्यायचा आहे मित्रो. स्टिकरमध्ये तुम्ही सेवर हे स्टिकर वापरू शकता, कारण त्याची स्टिकिंग ॲबिलिटी फार जास्त आहे मित्रो. हे पानावर पसरवण्याची कॅपॅसिटी पण चांगली आहे त्याची. आणि हळदसारख्या पिकाला आयोनिक बेस स्टिकरच घ्यायचं असते, सिलिकॉन बेसपेक्षा आयोनिक बेस स्टिकरचं चांगलं कार्यक्षमता आहे. आणि त्यासोबतच आपल्याला मित्रो एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्यामध्ये M45 म्हणजे मॅन्कोझेब 75% असलेलं कोणतंही एक कंपनीचं तुम्ही चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घेऊ शकता. अतिशय छान त्याचं रिझल्ट येते. जवळपास 40 ग्राम तुम्ही याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता बघा सविस्तर मी तुम्हाला सांगतो काय काय घ्यायचं तुम्हाला. फेरस झिंक 12% 25-25 ग्राम, अलिका किंवा क्विनॉलफॉस किंवा क्लोरो याच्यापैकी कोणतंही एक औषध क्विनॉलफॉस किंवा क्लोरो घेत असाल तर जवळपास 40 ते 50 ml, आणि बुरशीनाशकमध्ये घेत असाल तर बुरशीनाशकामध्ये आपल्याला मॅन्कोझेब 75% घ्यायचं आहे 40 ग्राम, आणि यासोबत एक स्टिकर वापरायचं आहे सेवर, जे की बाजारात भरपूर प्रचलित आहे. हे स्टिकर तुम्ही 20 ml प्रतिपंप वापरू शकता. याचं व्यवस्थित कॉम्बिनेशन करा आणि एकदम व्यवस्थित फवारणी करा. यामधून तुमची कंदमाशी गायब झालेली दिसते तुम्हाला, पोंग्यामध्ये आळ्या असतील तर ते गायब झालेले दिसतील. आणि फेरस झिंक एकत्र वापरल्यामुळे काय मित्रो, हे जर कुठं असं पिवळसर कुठं दिसत असेल, हिरव्या छटा नसा हिरव्या आणि पिवळ्या छटा जर कुठं दिसत असतील तर ह्या सुद्धा तुम्हाला हिरवेगार झालेले दिसतील. तुम्ही हे एक बार एक नाही कॉम्बिनेशन वापरून तुम्ही परत ह्या व्हिडिओला या आणि कमेंटमध्ये तुमच्या हळदीवर काय फरक पडला हे तुम्ही सांगून द्या. म्हणजे कसं आहे, मला सुद्धा बरं वाटेल की बाबा मी जे औषध सांगतो ते शेतकरी वापरत आहेत का नाही ते मला सुद्धा समजन, आणि तुम्हाला रिझल्ट येतो की नाही याचा हे सुद्धा मला समजन. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या मित्रो. आणि यापुढे आपल्याला 1 ते 2 दिवसातच लगे फुटवा धारण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त समोर जाऊन फुटवा आला पाहिजे यासाठी आपल्याला एक चांगला व्हिडिओ बनवायचा आहे मित्रो. आणि याबद्दल मी काही 2-3 फोटो टाकतो स्क्रीनवर, तुम्ही बघू शकता. हे एकदम भारी असं औषध आहे, याच्यावर रामबाण उपाय आपल्याकडे आहे, तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. आणि जवळपास त्याच्यासाठी फुटव्याची अवस्था 60 ते 90 दिवसापर्यंत चांगला फुटवा यायला पाहिजे, त्यामुळे आपण लवकरात लवकर हा पण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही आपल्या ग्रुपला कनेक्टेड राहा, आपले व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा काही डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यामुळे त्यालासुद्धा जॉईन होऊन जा आणि कंटिन्यू आपल्यासोबत राहून हळदीचं भरघोस उत्पन्न घ्या, एवढीच इच्छा आहे. धन्यवाद.